थेट रावण उठला आणि धन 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 पावलं टाकीत थेट मारीच्याच्या समोर आल्याबरोबर मारीच्याने हात जोडले, आगतम सुस्वागतम. रावणा बेटा कस काय आलास? मामा होता. मामा आपल्याला एका कामगिरीवर जायचंय. कोणत्या? रामाला मारायला. रामाला मारायला म्हणलं की मामाला आला झटका, ते लागलं लट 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 लट. मामा तुम्हाला काय अनुभव आहे काय? म्हणले आहे ना, चांगला रे अनुभव आहे मला. कस काय? माझी बाई एकदा रामाबरोबर धप्पा कुट्टी झाली म्हणला. कुठं झाली ते? औ मारीच्याची प्रभू रामचंद्राची योगायोग कुठं आलता? लढाईचा कुठं आला होता? नाही लक्षात? मी सांगतो, वेळ कमी म्हणून आपण थेट कथाभाग घेतोय. सापडला तर सापडला दणक्यात उद्या, म्हणून जरा आपण फास्ट चाललोय. विश्वामित्राच्या यज्ञात मारीच आणि सुबाहू, हाच मारीच येत होता रक्तमांस टाकायला, बर का. तिथं एका बाणात सुबाहू संपला, मारीच प्रभून उडवून लावला होता, अजून हल्ला नव्हता. त्याला विचारलं रावणाने, मामा काय अनुभव? म्हणले एक नुसतं बाणाचा तडाखा त्या सुबाहूला बसला, जाग्यावर संपला. मला वारं लागलं रावणा, इथे येऊन पडलोय, काला झाला तरी मी मंडप सोडलेला नाही. असा आहे तो राम. मामा मला काही सांगायचं नाही, रामाला गुंतवायचंय म्हणजे गुंतवायचंय, काही करा पण कामगिरी करावं लाग. काय करायचं रावणा? सुंदर हरणाचं रूप घ्या, सीता तुम्हाला पाहिन असं करा, सीता तुमच्या प्रेमात पडेल, तुम्ही सीतेला बोलवून घ्या. सीतेला प्रेमात पडल्यानंतर लक्ष्मणाला बोलावून घ्या. पाठीमागं मी भिकाऱ्याचं रूप घेतो, उचलून नेतो, उचलून मग बघू पटांगण त्याचं. अरे अरे अरे, वेदाचे खंड केलेस वेड्या, विनाशकाले विपरीत बुद्धी, तुझा विनाश काळ जवळ आला म्हणून तुला विपरीत बुद्धी सुचते रावणा. मामा शनपणा सांगू नका, चला बा. सुंदर हरणाचं रूप घेतलं मारीच्यानी, आणि जिथं आश्रम आहे ना यांचा, त्याच्या आजूबाजूला असं टक पाहायचं, टन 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 उड्या मारायचं. नेमकं जानकीला दिसावं, जानकीला दिसलं टन टन उड्या वाकड्या तिकड्या मारायचं, मुंडकं हलवायचं, शिंग घासायचं, पळून जायचं. पुन्हा पुन्हा सीतेनं नेत्र कटाक्ष टाकून पाहायचं.
बघता बघता जानकी हरणाच्या प्रेमात पडली. चकाकणाऱ्या वस्तूला स्त्री नेहमी लोभीपणानं चिकटत असते महाराज. सोन्याचं स्त्रियांचं काय नातं आहे अजून शास्त्राला कळलं नाही. सीता जानकी सुद्धा अपवाद नाही. हरिण पाहिल्याबरोबर तहान भूक विसरली आणि एक टक हरणाकडे बस जानकी पाहू लागली. आणि प्रभू रामचंद्राकडे काय मागणी, कशा प्रकारे मागणी केली, सुंदर विषय. एकदा मांड्या घाला, जप करू आणि मग हरणाची मागणी कशी केली हा गोड विषय घेऊ. सगळ्यांनी टाळी वाजवा. परवा दिवशी या ठिकाणी काहीही नसणार आहे की नाही? परवा तुम्हाला संध्याकाळी वाटणार काल काय होतं ना आज काय, भना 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 आहे ना. मग अजून संपलेलं नाही ना, तोपर्यंत तरी आनंद घ्या. हातानं टाळी, टाळीचा आवाज आला पाहिजे, टाळीचा हो. आणि मुखानं नामस्मरण करा. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम. टाळी वाजवा.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम, राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम,
अरे राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की,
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 राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की,
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम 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 सीता राम राम राम,
राजा राम राम
जय हो
राम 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 सीता. प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की.
राजा राम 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 सीता राम राम राम, राम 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 सीता राम,
हात वर करा.
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
पार्वती पते शिव हर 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 हर. हात वरी हात हात हात. पार्वती पते शिव हर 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 महादेव. राजा राम राम हा राजा राम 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 सीता राम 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 सीता राम.
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम. टाळी वाजवा जोर.
राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम
हा
राम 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 राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम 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 राजा
शाबास. अरे तब्बल. राजा राम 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 सीता राम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
पवन सूत हनुमान की जय. हम्म खरं सांगू का, लय रिंगा उतरल्यावर परमार्थ करण्यात अर्थ नाही. हा गुडघ गेलेलं, डोपारीकड कोपुरीकड आहे का नाही, दात पडलेलं, मामा राम म्हणा याम याम. अरे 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 आहेस तोपर्यंत, आहेस तरुण तोपर्यंत घे परमार्थ करून. हा तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनी. खरं परमार्थ तरुणाने केला पाहिजे का म्हाताऱ्याने? काय म्हातारे कामाचे सांगा बरं. नव्वद वर्षाचं वय आहे. काय चरण आहे विचारतात तरण्याला, विचारतात काय चरण आहे ना मामाने, ते म्हणतात या मामाने. हा, लय म्हातारे खोडील. तरणी भजनाला आली कोपरा हाणणार, रे चला हे तुमच्यासारख्याचं काम नाही हो इकडं. तरुणपणात जर सगळंच जमत असेल तर परमार्थ का जमू नये? बरोबर आहे का नाही? घमेंड असते तरुणपणाची. एक जण म्हणला पट्ट्याचा नाद करायचा नाही, लात घालीन तिथं पाणी काढीन. मी म्हणलं काढ पाणी, चला आम्हाला बोर घ्यायचंय. हा परमार्थात तरुण कंपनी सुंदर दिसते ना, ताकद आहे महाराज. हा टाळ सुद्धा खळांग खळांग वाजला पाहिजे. म्हणून तरुणाने सुद्धा गळ्यात माळ घालावी, सुंदर परमार्थ करावा, हरिपाठात नाचावं, कथा कीर्तनात डोलावं. त्या तारुण्याला सुंदरतेची झालर म्हणजे परमार्थ आहे. हा काय करीतो खेकडन माकडं धरून.
हा, किती दिवस जगायचंय आणि कसं जगायचं आणि किती दिवस जगायचं आणि कोणता शेवटचा आहे माहितीच नाही. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरवसा. देह हे काळाचे आणि धन कुबेराचे. पंचवीस वर्षाची एफडी केली, पंचवीस वर्षाची. रताळ्या तीन दिवस तुझी गॅरंटी नाही. हा, एफडी कर कशाची? हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
प्रभु रामचंद्र भगवान की. सीतेनं पाहिलं हरणाकडं, थोडा वेळ लक्ष द्या, आलंय आलटत. धावत जानकी आले, प्रभू प्रभू स्वामी स्वामी, आज मी एक चमत्कार पाहिला. काय पाहिलं जानकी? काय सुंदर हरिण आहे हो. अहो तो सोन्याचा हरिण आहे, टन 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 उड्या मारतोय, चम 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 चमकतोय. काय हरिण आहे जानकी, लहान लेकरासारखं हरणाचं काय आता, कशाला हरिण? काही करा त्याला जीवन धरावं. काय करायचं जीवन धरून? आश्रमात बांधायचे म्हणले त्याला. हा, आहे का आपल्यात लाईट? संध्याकाळी उजेड आहे का? संध्याकाळी त्या हरणाच्या अंगाची रत्न ती कशी चमकतील? अंगीची तयाच्या रत्ने होतील ज्योती, देतील प्रकाश आपणा राणी राती. आपल्याला उजेड पडेल त्याचा, आपण त्याला आश्रमात बांधू, त्याचा उजेड पडेल. राम म्हणले काय खरं नाही, कशाला हरिण शिकार? स्वामी तुम्हाला जावं लागणार आहे, तुम्हाला तो हरिण पकडावा लागणार आहे, शक्यतो तर त्याला जिवंतच धरा. हो, शक्यतो तर त्याला जिवंतच धरा. आणि जर नाही जिवंत सापडला तर फेकून जरी बाण तुम्ही त्यास अचूक जरी माराल, जाऊन भाऊजी काढून आणतील ख्याल. तुम्ही फक्त बाण टाका, तो हरिण रक्ताच्या थरल्यात पडणार आहे. मला माहिती आहे तुमच्या बाणाच्या तडाख्यात त्याची काय टप्पर आहे का वाचायची. मग आपण लक्ष्मणाला लावू आणि त्याचं कातड काढून आणू. कातड्याचं काय करायचंय? म्हणले वनवास संपत आलाय, तिला बिचारीला कुठं माहिती हो, खरा वनवास तर आता सुरू होणार आहे. शेवटच्या सहा महिने सत्तावीस दिवस इथून खरी सुरुवात आहे. म्हणले वनवास संपला आणि आपण अयोध्येला परत गेलो की मला त्या हरणाच्या कातड्याची काय शिवायचे चोळी. मी कैकेयीला आणि भरताला म्हणीन, ए कैकेयी, सगळं साम्राज्य तुम्ही हटलंय, पण अशा चमकणाऱ्या हरणाच्या कातड्याची चोळी आहे का तुला? करतील भरत कैकेयी आपुला की वो हेवा, म्हणून मला हरणाचं कातडं पाहिजे. राम म्हणले चालत नाही, तरी जानकी ऐकत नाही. सगळ्या हट्टात जर वाईट हट्ट कोणता असेल, बाल हट्टापेक्षा हट्ट म्हणजे स्त्री हट्ट आहे ना. बाल हट्ट, स्त्री हट्ट, राज हट्ट, हट्टाचे प्रकार आहेत. स्त्री हट्टाला पेटल्यावर का हा कळतं गड्याना महाराज. आलाय सण जवळ, किती तारखेला आहे? चौदा. सावरून राहा, संकट दारावर उभं आहे. हा, कुंकाचा बडीमार, सगळ्या गोष्टीची मारामार, ऐकावंच लागतं महाराज, इलाज नाही. जानकी मी त्या गोष्टीला तयार होणार नाही, मी जात नाही शिकारीला. मग शेवटचा चेंडू टाकला. तुम्ही फक्त कातडा आणावं त्या हरणाचा, ज्या दगडावर तुम्ही बसताना त्या दगडावर मला ते कातडा अंतरायचंय, तुम्ही त्याच्यावर बसा आणि मग माझा स्वामी कसा दिसेल, तुम्ही इंद्र जैसे शोभाल. मग माझा राम स्वामी, माझा पती इंद्रापेक्षा शोभून दिसेल. इतकं बायकोनं वर्णन केल्यावर का ए भल्या भल्याची विकेट पडती राव. वा, देवाचा देव आहे तरी असा फोकला. जावंच लागते म्हणलं, आता जावंच लागते. हा, नाही ऐकून काय करेन, बाकरीची पंचायत, जावंच लागतंय. निघाले प्रभू. जाता जाता फक्त नेत्र कटाक्ष टाकला आणि सांगितलं, लक्ष्मणा जानकी आश्रमात एकटी आहे. गेले. मायावी अरे नाही, मायावी. बाण टाकायचं म्हणले की गुप्त व्हायचं, बाण टाकायचं म्हटले गुप्त व्हायचं. क्षितिजापर्यंत प्रभुरा धावत पळत नेलं, पण हरिण काही सापडत नाही. आणि मग मात्र तो एक बाण काढला. कानापर्यंत प्रभूने असा बाण ओढला, टक नेम धरला. तो जीवन सापडत नाही, पण तुला आता मारणं हेच खरंय. अरे बाण निघाला, वाऱ्याच्या वेगाने येणार आता तो प्रदीप प्रभूचा बाण आरपार त्या मारीच नावाच्या हरणाच्या काळजात खुपसला, उलटून समुद्रात.
मरता मरता चमत्कार केला. धाव लक्ष्मणा, धाव सीते सीते सीते, रोध प्रतिरोध निर्माण करीत करीत आवाज तो जानकीच्या कानावर, जा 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 लक्ष्मणा, यांच्या मदतीला जा. कुणीतरी आणि माझ्या प्रभूला आडवा आलो, कुणीतरी दैत्याने घात केलाय, तुम्ही मदतीला जा. नाही नाही सीतामाई, काळाची सुद्धा माझ्या दादाच्या समोर उभं राहायची टप्पर नाही. पुन्हा आवाज, धाव लक्ष्मणा, धाव सीते सीते. पुन्हा तो आवाज कानावर आहे, जा लक्ष्मणा, तुला माझा आदेश आहे. माते, दादाची आज्ञा मोडून मी जाऊ शकत नाही. आणि मग मात्र सीतेला सीतेचा बांध फुटला महाराज, आणि अग्नी तोंडातून बाहेर पडावा असे शब्द बाहेर पडले. लक्ष्मणा नीचा, तुला असं वाटतं रे तिकडं माझ्या पतीचा कोणीतरी दैत्याने घात करावा आणि या सीतेच्या शरीराचा उपभोग तुला मिळावा म्हणून तू भरलेल्या प्रपंचावर पाणी सोडून आला. पण नीचा लक्षात ठेव, माझ्या पतीचा जर तिकडे घात झाला, अग्निकाष्ठ भक्षण करीन, पण माझ्या नकालाही तू स्पर्श करू शकत नाही. सीतामाई तोंडावर, अरे तळपायाची आग लक्ष्मणाची मस्तकाला गेली. मायबाप, ज्या लक्ष्मणाने चौदा वर्षात कधी सीतेचा चेहरा पाहिला नाही, सतत पायावर नाक रगडून दर्शन घेणारा माझा लक्ष्मण आज जानकीनं थेट त्याच्या स्वाभिमानाला ठेच पोचवली. मी सतत सांगत असतो महाराज, अरे त्या देवाला तुम्ही हजार शिव्या द्या त्याला राग येत नाही, पण त्याच्या सद्भक्ताला जर कुणी छळलं तर परमेश्वर तुम्हाला कदापि क्षमा करत नाही. लक्षात ठेवा. लक्ष्मणासारख्या सज्जनाला जानकीनं आज नको नको त्या शब्दात सुनावलंय, त्याचीच फेड आदिमाया शक्तीला सुद्धा त्याची फेड आली महाराज. म्हणून कधीच कुणाच्या काळजाला लागेल असं बोलू नका. नाही चांगलं कार्य करता आलं तरी करू नका, पण सत्कार्यात विघ्न मात्र कधी आणू नका. अरे माणूस माणसाला सोडेल याच्यात काय नवल आहे, पण परमेश्वर कधी सोडत नाही, विसरू नका. अरे डोळ्यातलं पाणी कधी गालावर आणि गालातलं पाणी कधी जमिनीवर येऊ लागलं लक्ष्मणाला समजत नव्हतं, तोंडावर. याच्याकरता वनवासाला आला का हो लक्ष्मण? कडवलेलं तेल कानात ओतावं असे सीतेचे शब्द कानात पडले, लाही लाही झाली लक्ष्मणाच्या अंगाची.
ताडकन उठला, धनुष्य घेतलं, धगधगीत रेषा ओढली आणि सांगितलं, प्राण गेला तरी बेहत्तर, पण आता मी इथं थांबत नाही. आणि एक लक्षात ठेव, रेषा ओलांडशील, वाक्य नीट ऐका, ही जर रेषा ओलांडशील आणि रडून रडून डोळ्यातलं पाणी संपेल, पण रडणं संपणार नाही, लक्षात ठेव. दादा दादा करीत लक्ष्मण निघून गेला आणि इकडे लक्ष्मण जायचीच वाट पाहत होता. कोण? लंकाधिपती रावण. लक्ष्मण नजरेच्या टप्प्याच्या पलीकडे गेल्या बरोबर रावणाचा प्रवेश आहे. आल्याबरोबर रावणाच्या मुखातून शब्द बाहेर पडतात, अरे गोसाव्याचं भगवी कपडे घालून रूप घेतलेला बैरागी झालेला रावण आहे, नटलेला रावण आहे. आल्याबरोबर रावणाने हाक मारली, माई भिक्षांदेही, भिक्षावाड. लट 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 जानकी माता कापत होत्या. आणखी लक्ष्मणाचे शब्द कानावरचे जात नव्हते. माई भिक्षांदे, भूक लागली आहे. दारात अतिथी आहे, अतिथी देवो भव, नाही वाढावं तर पंचायत. बाहेर सीता निघाली, घरात जेवढी होती तेवढी फळं मुळं घेतले निघाले. पण डोक्यात आलं सीतेच्या, लक्ष्मण जाता जाता बोलून गेलेले आहेत, जर मी रेषा ओलांडली पंचायत नको. बाबा रे मला बाहेर यायची परवानगी नाही, आत ये बाबा गोसाव्या, आत ये बाबा, मी तुम्हाला वाढते. हातात ते फळं घेतले आणि सीता निघाली. लक्षात आलं की लक्ष्मण रेषा ओलांडायची नाही, म्हणून त्याला आदेश, विनंती, आदेश वजा विनंती, बाबा आत या. निघाला रावण. त्याला वाटलं ते दोघे याच्यात निघायचंय, नाहीतर मग <laughs> दहा अकरा वाईटच. नुसता उजव्या पायाचा अंगठा रेषेला लागला, उलटून पडलो. काय करंट होता महाराज, सज्जनाचा करंट आहे, दुर्जनाला नुसता बसला की चटकाच बसत असतो. हा, बडबडा लोळू लागलं, आत जाऊ शकत नाही. आणि मग नाटकं केली, अन्नाविन प्राण जाऊ पाहे, इतकी भूक लागली म्हणला मी आत नाही येऊ शकत. जानकीला वाटलं हे जर अन्न अन्न करून तडफडून मेलं, आपला अवतारच संपला, आपला पती आपल्याला काही क्षमा करणार नाही. होतं नव्हतं ते घेतलं. जानकी माता निघाल्या, अग्नी लुप्त अग्नी स्वरूप सीता बाहेर, खांद्यावर टाकली रावणानी आणि दक्षिणेच्या बाजूने रावणाचा रथ निघाला.
रथात उडी मारली आणि रावणानं सीतेचं हरण केलं. दक्षिणेच्या बाजूने रावणाचा रथ निघाला. अरे सोसाट्याचं भयंकर वादळ निर्माण झालं. सीता आरडू लागली, ओरडू लागली, अरे कोणीतरी धावा रे, कोणीतरी माझं रक्षण करा, या दुष्टाने माझं हरण केलंय, धावा धावा धावा, वाचवा. सीता माता आरडू लागल्या, ओरडू लागल्या, पण आता काही नाईलाज. रावण रथ घेऊन आता लंकेच्या मार्गाने निघाला. भयंकर वादळ आहे, सगळा हल्लकल्लोळ, पशुपक्ष्यांचा किलबिलाट आहे. अरे जानकीचं हरण केलेला रावणाचा रथ वाऱ्याच्या वेगाने धावू लागला. काही अंतर चालून गेल्याबरोबर रावणाच्या रथाला हादरा बसला. रथ थांबला आणि समोर पाहिलं तर धिप्पाड देहाचा पक्षी आहे. निचा, लाज वाटत नाही तुला? पुरुषासारखा पुरुष असताना का आपलीच हरण करतोस? अरे धिक्कार आहे तुझ्या पुरुषत्वाचा. रावणाकडे वेळ कमी होता. बघता बघता रावणाचं जटायूचं युद्ध पेटलं. नकाच्या पंखाच्या ओरबडाने रावण रक्तबंबाळ करून टाकला. रथाची गाढव मारली, सारथी मारला, रथ पीठ करून टाकला. नक्या वरबडून वरबडून रावण रक्तबंबाळ करून टाकला. सचील रुधिरे नाला रावण, श्यापरी तो बोले गरजून. काय पाखरू म्हटला, बाबा रे काहीतरी पण करून युद्ध करू. तू तुझ्या गुरुची शपथ वाहून सांग तुझं मरण कशात आहे, मी माझ्या गुरुची शपथ वाहून सांगतो माझं मरण कशात आहे. रावणाने शपथ वाहिली, माझं मरण माझ्या अंगठ्यात आहे, डाव्या पायाच्या अंगठ्यात आहे. जटायूने शपथ वाहिली, माझ्या गुरुची शपथ प्रभू रामचंद्राची, माझं मरण माझ्या पंखात आहे. पुन्हा युद्धाला सुरुवात. सज्जन हो, जटायूचे पंख कापण्याकरता रावणाने तलवार उपसली आणि अंगठा फोडण्याकरता जटायू खाली झुकला. पायाचा अंगठा फोडणार एवढ्या सपासप वार झाले आणि रावणानं जटायूचे दोन्हीच्या दोन्ही पंख कलम करून टाकले. मातीत पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक. चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. मातीत पंख पसरले, कंठाच्या ठिकाणी प्राण अडकला आणि चिर्र करून ते पाखरू रक्ताच्या थरळ्यात. पुन्हा रथात जानकीला टाकलं. आकाश मार्गे रावण निघाला.